रामकृष्ण हरे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सज्जनो, आपण नुकताच स्वप्न खरे असते का यावर एक व्हिडिओ केलेला आहे. त्यातला बराचसा भाग, महत्त्वाचा भाग आपल्या वेळेत बसला नाही, त्यामुळे त्याच विषयावर राहिलेला भाग की जो महत्त्वाचा आहे सांगणं आवश्यक आहे, म्हणून आज आपण हा दुसरा व्हिडिओ करत आहोत. त्या व्हिडिओचं शीर्षक आहे समसत्तेतच साधक बाधक व्यवहार होतो. म्हणजे मनुष्य या तीन अवस्थेमधून जात असतो. सर्व सर्व माणसं, मानवजात संपूर्ण जाग्रत, स्वप्न आणि सुषुप्ती या तीन अवस्था सर्वांच्या अनुभवाच्या आहेत. जाग्रत अवस्था सर्वांच्या अनुभवाची आहे, स्वप्न अवस्था सगळ्यांना अनुभवाची आहे. जो जो मनुष्य आहे त्या त्या माणसाला स्वप्न हे पडतंच. नाही म्हणले मला कधी स्वप्न पडत नाही, खोटा माणूस आहे असं समजून त्यापासून दूर राहा. राजा असो का रंक असो, त्याला हे स्वप्न पडतात. बरं, स्वप्न कोणते पडावेत आणि किती पडावेत याची हे गोष्ट आपल्या हातात नाही. तेव्हा जाग्रत अवस्था, त्यानंतर स्वप्नावस्था आणि त्यानंतर सुषुप्ती अवस्था. सुषुप्ती म्हणजे गाढ निद्रा. त्या अवस्थेमध्ये जागृतीही नसते आणि स्वप्नही नसतं. म्हणजे ज्ञानेंद्रिय बाहेरचे जे पार्थिव देहाचे नसतात आणि याच्या आतमध्ये जे मन काम करतं स्वप्नामध्ये ते सुद्धा तिथे संस्कार रूपाने गप्प बसलेलं असतं, झोपलेलं असतं, निष्क्रिय झालेलं असतं आणि गाढ निद्रेमध्ये माणूस झोपलेला असतो, त्याला सुषुप्ती अवस्था म्हणतात. शास्त्रकारांनी तर असं म्हटलेलं आहे की जो सुषुप्तीत आनंद होतो ना, आपल्या स्वरूपाचा आनंद, सच्चित आनंद, आणि मग जागं झाल्यावर आपण म्हणत असतो आज फार गार झोपलो बाबा, इतक्या दिवस ना झोपच आली नाही. झोप जर आली नाही म्हणजे सुषुप्ती अवस्थेत जर माणूस गेला नाही तर तो माणूस जास्त दिवस जगू शकत नाही. असं इतका तो सुषुप्तीमध्ये आपल्या स्वरूपाचा आनंद मिळतो, ऊर्जा मिळते. मनुष्य सुषुप्तीतून जर उठला ना गाढ निद्रेतून दोन चार तास झोपून, तर माणसाला वेगळी तरतरी येते. आणि स्वप्न अवस्था जी आहे ना, तर ती अबोध असते, विक्षिप्त असते, तुटकी तुटकी असते आणि त्यामुळे ती अर्धीच झोप असते, अर्धीसुद्धा नसते. पुरितत नाडीमध्ये ते स्वप्न पडतं. एकदा विचारसागर तुम्ही पहा. आज जो मी दृष्टांत आपल्याला सांगणार आहे ना, तो सुद्धा विचारसागर ग्रंथातला आहे, तात्विक ग्रंथ आहे तो. तर त्या तात्विक ग्रंथाचं कोणाकून तरी एकदा ऐका तुम्ही. तुमच्या जवळपास जर एखादा विद्वान ग्रस्त असेल तर विचारसागर नावाचा मराठीत झालेला तो ग्रंथ आहे. पूर्वीचा ग्रंथ तो निश्चलदासजींनी हिंदीमध्ये लिहिलेला आहे, पण आता तो मराठीत झालेला आहे. साखरे महाराजांनी तो मराठीत केलेला आहे. तेव्हा विचारसागर ग्रंथाचं नाव लक्षात ठेवा. तेव्हा सांगत होतो मुद्दा असा की शास्त्रकाराने असं म्हटलं आहे की तो जो माणूस सुषुप्तीतून आनंद घेऊन जेव्हा आपण जागृतीमध्ये येतो तेव्हा हे आनंदाचे उद्गार काढीत असतो. आज फार गार झोपलो होतो बाबा, आठ दिवस लागण्याच्या धामधुमीमध्ये झोप आली नाही, झोप घेता आली नाही, पण आज फार गार झोपलो बाबा, आज फार म्हणजे तो तरतरी आणि गार झोपलो. हे जे आनंदाचे उद्गार आहेत ते आपल्या आत्मस्वरूपाचे आहेत, म्हणजे स्वप्नाच्या विक्षिप्त विक्षिप्त अवस्थेतले नाहीत. आणि जागृतीमध्ये सुद्धा काय आहे, जागृतीला सुद्धा शास्त्रकाराने प्रदीर्घ स्वप्नच म्हटलेलं आहे. स्वप्न थोडंसं लहान असतं, त्याच्या आवाका लहान असतो, तुटकं असतं, अबोध असतं. पण जागृतीसुद्धा काय आहे, म्हणजे जसं शास्त्रकाराने म्हटलंय की शतगणिले ते अर्धरात्र खाय, शंभर वर्षाचं आयुष्य आपल्याला दिलेलं आहे, त्यातला अर्धरात्र झोपेत जाते आणि अर्ध्या रा स्वप म्हणजे पन्नास वर्षामध्ये आपण संपतो. कोणीही असो, राजा असो का रंक असो, मग पन्नास वर्ष आपण फक्त या जागृतीमध्ये व्यवहार करू शकतो. तेव्हा आणि स्वप्नामध्ये प्रत्येक दिवशी स्वप्न पडतं किंवा जरी एका दिवशी नाही पडलं तरी पण स्वप्नातही बराचसा काळ जातो. तेव्हा तो काळ आणि जागृतीचा काळ जर पाहिला तर जागृतीचा काळ जास्त आहे आणि ते सुद्धा प्रदीर्घ स्वप्न आहे असं सर्व संतांनी, शास्त्रकारांनी ठणकावून सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, विषयाचे समसुख बेगडाची बाहुली अभ्राची सावली जाईल लया. ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले स्वप्नीचे चेईले जाईन लया. स्वप्नासारखंच ही जागृती आहे, पण प्रदीर्घ मोठी आहे, तिचा आवाका जास्त आहे असा त्याचा अर्थ आहे. तेव्हा हे क्षणभंगुरच आहे. स्वप्न जसं क्षणभंगूर आहे तसं हा जागृतीचा भागसुद्धा क्षणभंगूर आहे, पण याचं आयुष्य जास्त आहे, एवढाच फरक आहे.
शास्त्रकाराने असं पण नमूद केलेलं आहे, त्या गाढ निद्रेमध्ये म्हणजे सुषुप्ती अवस्थेमध्ये जर माणूस जागा झाला नसता किंवा स्वप्नात गेला नसता तर त्या अवस्थेला सुद्धा आम्ही ब्रह्मानंद म्हणालो असतो. तर तो आत्मानंद आहे, तो ब्रह्मानंदासारखा आहे आणि तो आपल्या स्वरूपाचा आनंद आहे. बाह्य दोन्ही अवस्था जेव्हा नसतात तेव्हा आपलाच आनंद आपल्याला ज्या सुषुप्तीमध्ये मिळत असतो, असा हा महत्त्वाचा सिद्धांत आहे. आता आता पहा की स्वप्न अवस्था म्हणजे आपला जो विषय आत्ताचा आहे, समसत्तेतच साधक बाधक व्यवहार होतात. म्हणजे तीन सत्ता आहे, जागृत, स्वप्न आणि सुषुप्ती. आता याच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर अवस्था आहेत, इतर सत्ता आहेत. त्या मोठ्या मोठ्या योगी योगी ध्यानयोगी, ज्ञानयोगी, हठयोगी, सहजयोगी असे जे योगांचे गोष्टी आहेत ना, त्या लोकांनी ते शास्त्र विकसित केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं, योगाच्या आठ अवस्था, अमुकाच्या आठ अवस्था, इतक्या अवस्था, आणि मग मनुष्य त्या ध्यानात राहतो, मग तुर्यगा, मग पश्यंती वगैरे असं त्यांचे ते शास्त्र आहेत. पण ते शास्त्र, त्या अवस्था इतर सगळ्यांच्या अनुभवाच्या नाहीत आणि त्या भानगडीत पण पडू नका असं संतांनी ठणकून सांगितलंय. योग याग विधी येणे नो हे सिद्धी, वायाचे उपाधी दंभ धर्म. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात योग हे ते हे दंभ आहे. आणि या कलियुगामध्ये आत्ता योगाची या वाटा जे रिगाले गा सुबटा, तया दुःखाचा शेल वाटा भोगा आला. असा हा योगाचा कठीण भाग आहे, दुःखकारक भाग आहे. त्या वाटेला सुद्धा जाऊ नका असं संतांनी सांगितलेलं आहे. आणि मग असा जो प्रदीर्घ स्वप्नाचा जो जागृतीचा भाग आहे आणि स्वप्नाचा भाग आहे, तर त्या त्या सत्तेमध्येच साधक बाधक व्यवहार होतो. जागृतीत जर आपण देण्या घेण्याचा व्यवहार केला तर तो जागृतीतच खरा असतो. स्वप्नात जर आपण देण्या घेण्याचा व्यवहार केला तर स्वप्नातल्या गोष्टी जागृतीत कामाला येत नाहीत आणि सुषुप्तीमध्ये तर नसतंच काही, दोघे नसतात. तर या संदर्भामध्ये एक दृष्टांत सांगतोय, जरा लक्षपूर्वक बघूया, ऐका. एक श्रीमंत राजा होता. अगदी सैन्य त्याचं सुसज्ज होतं, खजिना द्रव्याने भरलेला होता आणि सुशील राजा, उदार राजा, असा प्रगल्भ बुद्धीचा राजा. एकदा त्याला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये त्याच्या त्याच्यावर कोल्ह्याने हल्ला केला. कोल्हा कोल्हा जेव्हा हल्ला करत होता तो आरडत होता. काय तर स्वप्नामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला त्या जमत नाही, पळता येत नाही, किंवा हल्ला कोणी केला शस्त्रास्त्र घेऊन तर आपल्याला त्याच्यावर हल्ला करता आपण हतबल हसतो, रडत असतो, ओरडत असतो. अशा प्रकारचे ते स्वप्नाचे तुटकरी अवस्था असतात.
कोल्ह्याने जेव्हा त्या स्वप्नामध्ये राजावर हल्ला केला तेव्हा तो मोठ्या मोठ्याने आरडायला लागला स्वप्नामध्ये. हां, शेजारी अवतीभोवती शस्त्रास्त्रधारी सैनिक त्याचे उभा होते, तरवारी पाजळत होते, काहींकडे हे सगळे शस्त्र होते. राजा स्वप्नात ओरडतो आहे, पण हे काही करू शकत नव्हते, कारण त्या स्वप्नामध्ये काय जाता येत नाही माणसाला आणि त्यालाही बाहेर येता येत नाही जागृतीमध्ये. हे भाडव्यांनो काय उभा राहिला तर मला कोला चावायला लागला बघा त्याच्याकडे, असं म्हणता येत नाही. राजा ओरडतो आहे जे स्वप्नामध्ये, तो आवाज यांना येतोयच असं नाही, आणि आला हां हां तरी हे काही करू शकत नाही. <coughs> आरडतोय राजा, धावा पळा, माझ्यावर कोल्ह्याने हल्ला केला, अरे मारा याला. कोणी आरडत नाही. शेवटी त्या राजाने काठी घेतली आणि जोरात काठी मारली आणि कोल्ह्याला पिटळून लावलं. कोल्ह्याने चावा घेतला, कोल्हा पळून गेला. जखम झाली, रक्त गळायला लागलं, वेदना व्हायला लागल्या. राजा एका सो संकटातून सुटला, कोल्हा पळाला, पण त्याला त्या चाव्याचा वेदना व्हायला लागल्या. आता काय करायचं, कोण मला औषध देणार, कसं माझं बरं होणार. तेवढ्यामध्ये एका सेवक आला, त्यांनी त्या राजवैद्याला आणलं. तो मला मी पैसे घेतल्याशिवाय उपचार नाही करणार, मला पैसे पाहिजेत. तर राजाकडे एक फुटकी कवडी पण नव्हते, पैसेच नव्हते. काय करावं म्हणलं, अरे दाम करे काम वेड्या, दाम करे काम रे, असे त्याला ते गाणे आठवायला लागले. आता काय करावं, खजिने भरलेले आहेत राजाचे, पण तिथे काहीच उपयोग नाही. त्या स्वप्नामधली परिस्थिती अशी आहे. तर म्हणला मी पैसे घेतल्याशिवाय औषधोपचार करणार नाही. काय करावं, तर विव्हळ झाला आहे राजा. आणि तो वैद्य म्हण निघून गेला. आणि राजा त्या वेदनेने दुःखी झालेला आहे, रडतो आहे, काय करावं असं झालं. आणि मग तेवढ्यामध्ये एक साधू महाराज आले आणि ते काय झालं राजेसाहेब? अरे म्हणले बाबा मला कोल्हा चावलाय, वेदना होत आहेत, औषध नाही आहे आणि वैद्य आला पण तो पैसा माझ्याकडे नाही आहे. तो मला हर हरकत नाही हरकत नाही, अरे माझ्याकडे जंगली जडीबुटी आहे, मी बरोबर औषध देतो. आणि त्या साधूने त्याला औषध दिलं. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना, साधू थोर जाना, असं म्हटलेलं आहे. त्या साधूने ते औषध लावलं, राजाचं ते दुःख बरं झालं, वेदना बऱ्या झाल्या, जखम भरून आली आणि स्वप्न भंग झालं. राजा जागृतीमध्ये आला. जागृती महत्त्वाची आहे, ज्ञानाची जागृती. आणि संसारसुद्धा स्वप्नवत आहे. या व्यवहारामध्ये ज्ञान झालं की मग आपण ती एक जागृती असते आणि स्वप्नातून व्यवहारात येणं ही एक जागृती असते. ज्ञानाची जागृती सगळ्यात महत्त्वाची आहे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की समसत्तेतच साधक बाधक व्यवहार होऊ शकतो. दोनच तीन सत्ता तीन आहेत, जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती. पण सुषुप्तीमध्ये साधक बाधक व्यवहारच नसतो, तिथे फक्त आपण आपणच असतो. पण आपल्याला स्वप्न पडतं आहे, आपल्याला गाढ झोपलो होतो आपण, या सगळ्या गोष्टी आपण उठल्यावर सुद्धा ज्या अर्थी सांगतो त्या अर्थी सदत्व चित म्हणजे ज्ञानस्वरूपत्व आपलं असतं आणि म्हणून तटस्थ रूपाने आपल्याला ते जागं झाल्यावरही ज्ञान होतं. म्हणून स्वरूपाचं ज्ञान करून घेणं फार फार महत्त्वाचं आहे. या तीन अवस्था आहेत आणि इतर ज्या अवस्था ज्या सांगितलेल्या आहेत शास्त्रकाराने, मग ते साधक बाधक आणि त्या मोठ्या मोठ्या अवस्था त्या कलियुगामध्ये आणि विशेष करून वारकरी संप्रदायामध्ये, वैष्णवामध्ये, भागवत भक्तांमध्ये नामाला महत्त्व आहे, सत्संगतीला महत्त्व आहे. आणि बाकीच्या ज्या मोठ्या मोठ्या अवडंबर करून ज्या अनेक अवस्था सांगितलेल्या आहेत तर तिकडे त्या वाटेला जाऊ नका असं संतांनीच ठणकून सांगितलेलं आहे. तेव्हा जाग्रत, स्वप्न आणि सुषुप्ती याच्याविषयी साधारणतः विवेचन आपल्या लक्षात आलंच असेल. तेव्हा कोणतीही गोष्ट नष्ट होत नाही, जागृतीतली असू दे, स्वप्नातली असू दे किंवा आपलं आत्मस्वरूप असू दे. उपजे ते नाशे, नाशे ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. माऊली ज्ञानेश्वरमध्ये म्हण ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात की बाबा जे उपसतं ते नाचतं, नाचतं ते पुन्हा दिसतं, पुन्हा नाश पावतं आणि हे सारखं चालू राहतं. म्हणून भगवंताने गीतेमध्ये सांगितलं, अशोचा नन्वशोचस्त्वं प्रज्ञा वादांश भाषसे गतासू न गतासूंश नानो शोचंती पंडिताः. अर्जुना, पंडित हो, पंडित लोक गेलेल्याबद्दल आणि मिळाल्याबद्दल शोक करत नाहीत. असं तत्त्वज्ञान आपण आत्मसात करा, आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.